Audio Jungle. Audio Jungle.
हक्कानी बाबा व कैलास टेकडी यात्रा अत्यंत उत्साहात संपन्न. राज्यातच नव्हे तर परराज्यात सुद्धा प्रसिद्ध असलेल्या कैलास टेकडी व हक्कानी बाबा यात्रा भाविकांच्या अलोट गर्दीने उत्साहात संपन्न झाली. चाकूर तालुक्यातील कडमुळी शिवारात तर चाकूर व लातूर रोड गावाच्या सीमेवर प्रसिद्ध असलेल्या हक्कानी बाबा व कैलास टेकडी यात्रा दरवर्षी आषाढ अमावस्याला भरली जाते. सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. गेल्या एक महिन्यापासून पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी चिंतातूर होता. 4 दिवसापूर्वीच वरुण राजाने हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यासह सर्व जनतेत आनंदाचे वातावरण पसरले होते. त्यामुळे यावर्षी भाविकांची अलोट गर्दी बघण्यास मिळाली. वन खात्याने केलेल्या वृक्षारोपणामुळे या टेकडीला नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झालेले आहे. यात्रेत वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्यांची दुकाने, लहान बालकांसाठी रहाट पाळणा, विविध खेळण्याचे दुकाने लावण्यात आलेली होती. गुरुवारी यात्रे दिवशी दिवसभर पावसाची रिमझिम चालू होती, त्यामुळे व्यापाऱ्यांच्या व्यापारावर परिणाम झाला. बजरंग दलाच्या वतीने चाकूर येथून कैलास टेकडीवर पायी दिंडी नेण्यात आली. रोटरी क्लब चाकूरच्या वतीने दंत तपासणी, डोळ्यांची तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 100 डोळ्यांच्या रुग्णाची तपासणी करण्यात आली व 100 दातांच्या रुग्णांची तपासणी करण्यात आली, तर 31 जणांनी रक्तदान केले. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनीही यात्रेत भेट दिली. त्यांच्यासोबत लातूर रोडचे माननीय सरपंच मधुकरराव मुंडे, सिद्धेश्वर अंकलकोटे, राजेश्वर डुमणे, संग्राम पटणे होते. डीवायएसपी कुमार चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बालाजी भंडे यांनी दोन चाकी, चार चाकी वाहनांच्या पार्किंग व्यवस्थेसह चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. दिवसभरामध्ये लाखो भाविकांची ये जा चालू होती. यात्रा अत्यंत शांततेत पार पडली.